पुण्याच्या येरवडा परिसरातील शास्त्रीनगर इथं रस्त्यावर उभं राहून लघुशंका करणाऱ्या गौरव अहुजाचा Pune पोलिसांनी माज उतरवलाय. 3 दिवसांपूर्वी बड्या बापाचा मुलगा गौरव अहुजा याने शास्त्रीनगर परिसरात सिग्नलवर आपली अलिशान BMW car लावली होती. कार थांबवून तो रस्त्यावरच लघुशंका करण्यासाठी उभा राहिला. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका व्यक्तीने अहुजाचा हा कांड आपल्या फोनमध्ये कैद केला. यावेळी माजुरड्या गौरवने कॅमेऱ्याकडे पाहून अश्लील कृत्य केलं. त्याने ऑन कॅमेरा आपलं गुप्तांग दाखवत घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी गौरव अहुजाने एक व्हिडिओ जारी करीत पुणेकरांची माफी मागितली, तसेच एक संधी द्यावी अशी विनंती केली. यानंतर त्याने कराड पोलिसांकडे स्वतःला सरेंडर केलं. यानंतर कराड पोलिसांनी गौरव अहुजाला Pune पोलिसांच्या ताब्यात दिलं. आता Pune पोलिसांनी गौरव अहुजा आणि त्याचा मित्र भागेश ओसवाल याचा माज उतरवलाय. सोमवारी Pune पोलिसांनी दोघांनाही घटनास्थळी नेलं. ज्या ठिकाणी गौरव अहुजाने भर रस्त्यात लघुशंका करीत अश्लील कृत्य केलं होतं, त्याच ठिकाणी घेऊन जात पोलिसांनी दोघांची धिंड काढली. पोलिसांनी त्यांचा माज उतरवला आहे. याचा व्हिडिओ आता समोर आला असून Social मीडियावर व्हायरल होत आहे. गौरव अहुजाने पळून गेल्यावर आपल्या कारची नंबर प्लेट काढून टाकली होती. त्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम 238 नुसार पुरावा नष्ट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. याशिवाय पोलिसांना गौरवच्या कारमध्ये दारूची बाटली आणि ग्लास आढळले. या प्रकरणी पोलिसांनी गौरव आणि त्याचा मित्र भागेशला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोघांनाही एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी दोघांनाही पुन्हा न्यायालयात हजर केलं. यावेळी Pune सत्र न्यायालयाने गौरव अहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी तर भागेश ओसवाल याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने जिथे घटना घडली तेथेच गौरव आहुजा आणि त्याचा मित्र ओसवालची धिंड काढल्याने आता बड्या बापाची पोरं पुण्यात डांगडिंग करताना विचार करतील का, असा सवाल उपस्थित होतोय.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.